हाय, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आम्ही आलेलो आहे गावाकडं. ते कशासाठी हे पुढं तर तुम्हाला कळणारच आहे. त्यासाठी तुम्हाला ना व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि जर हो तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करा, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर नक्कीच. आणि हो, तुमच्याकडे ना कशा पद्धतीने यात्रा ह्या असतात ना ते नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तरी मी पुढं दाखवते ना तसंच होतं सगळं, कारण की मी 2 वर्ष झाले अनुभव घेते ह्या यात्रेचा. मला तर खूप छान वाटतं आणि तुम्हाला पण आहे ना व्हिडिओ बघून अगदी मन प्रसन्न वाटेल, तुमचं पण मन प्रसन्न होऊन जाईल. गावाकडची यात्रा म्हणलं ना की सगळे पाहुणे वगैरे सगळे एकत्रित येतात, तसंच काहीसं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर जे काही कार्यक्रम वगैरे असतात ना यात्रेमध्ये होणारे देवाच्या इथं, ते पण सगळे बघायला भेटणार आहे. काही नवीन गोष्टी असतात त्या पण यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि हो, तुमच्याकडे यात्रेचं स्वरूप हे कसं असतं ना ते मला तुम्ही नक्की शेअर करू शकता. आणि आमच्या इकडची यात्रा तुम्हाला कशी वाटली ना ते पण नक्की सांगा. तर चला आपण बघूयात आता. सर्वात पहिलं तर आहे ना हे आहे आमच्या गावातील मारुतीचं मंदिर. इथे ना सकाळी सकाळी सर्व गावातील बायका त्याचबरोबर सगळे माणसं या ठिकाणी जमा होतात. इथे ना देव येतात आणि देव म्हणजे माणसातील म्हणजे काही माणसं असतात ना तर त्यांच्यातलीच देव. तर इकडे झेंडा वगैरे असतो आणि इकडं ना पूर्णपणे भंडाऱ्याची उधळण चालू असते. इथे ना खूप जास्त आवाज वगैरे पण असतो, म्हणजे ढोलचा वगैरे, पिपाणी वगैरे ह्या सर्व गोष्टी. त्यानंतर नाही ना इकडं मस्त असा झेंडा वगैरे नाचवतात. तिथून आहे ना हे निघतं पुढं पालखी टाईप, देवाची जी पालखी असते ना ती. आणि त्यानंतर ना असं रस्त्याने ना झेंडा मिरवत मिरवत अशी पालखी पुढे पुढे सरकत असती. त्याचबरोबर इकडं वाजवणारे वगैरे सर्वच असतात. ह्यामध्ये माझे सासरे देखील आहेत. पुढं जाऊन मी ते तुम्हाला दाखवतेच. पिल्लू तर मी त्याच्या मामाकडे दिलं होतं आणि मी आणि इकडं काही नणंदबाई वगैरे आम्ही होतो अशा, तर त्यांनीच हे व्हिडिओ वगैरे शूट केले. तर ना इकडे आहे ना डायरेक्टली देवाच्या मंदिराकडे येतात. रस्ता तसा खूप मोठा आहे पण इतकं सगळं शूट घ्यायला काय मला जमलं नाही, कारण खूप साऱ्या बायका होत्या आणि फर्स्ट टाईमच असं मी शूट घेत होते, त्यामुळे मला काही ते इतकं जमणारतलं नव्हतं. त्यामुळे मी असं छोटं छोटंसं शूट घेतलेलं आहे. त्या देवाचा झेंडा त्याचबरोबर सर्व माणसं वगैरे इकडे येतात. पूर्ण असे ना भंडाऱ्यांनी भरलेले असतात सर्वच जण, अगदी बायका देखील. त्यानंतर ना इकडे ना काही बायकांचे ना हे पण असतात, जे कुणी काही नवस वगैरे बोललेले असतील ना तर त्यांचे जे सर्वजण इकडे ना एकत्रित जमा होतात. काही बायका माणसं सर्वजण इकडे असतात. तर आहे ना इथं शेरणीचा प्रसाद असतो, म्हणजेच की ना गुळ आणि खोबरं. तर हे जे पुढं आहेत ना ज्यांच्या हातामध्ये झेंडा आहे ते माझे सासरे आहेत. त्यानंतर ना इकडे ना नगाडा वगैरे चालला होता. त्यानंतर ना घोंगडी छान अशी घेतलेली इथे आजोबा. त्यानंतर ना हे पाणी आणि हे सर्वजण आहे ना म्हणजे हे बघण्यासारखं असतं, खूप छान असतं हे.
मी तर आहे ना हे दोनदाच अनुभव घेतला आहे माझ्या लाईफमध्ये, पण खूप छान वाटतं इथं येऊन. खूप भारी असतो कार्यक्रम, एकदम छान बघण्यासारखा असतो. अगदी थोड्या वेळाचाच असतो, म्हणजे 1-2 तासाचा, पण खूप भारी वाटतं इथे. ही सर्वजण आहे ना एकदा देवाच्या गाभाऱ्यापर्यंत जातात, म्हणजेच बाहेरच थांबतात. मग त्यानंतर नाही एक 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 करून आहे ना हळूहळू त्यांना आतमध्ये सोडण्यात येतं. अगोदर ज्यांच्याकडं पाणी होतं त्यांना आम्ही देव म्हणतो, तर त्यांना अगोदर आतमध्ये सोडलं जातं. आणि मग त्यानंतर ना इकडे आहे ना देवाचे वारे जे असतात ना, म्हणजे देव त्यांच्या अंगात येतो ते, तर ते असतं इकडं. आणि तुम्ही इकडं बघू शकता, तसं तर मला इतकं पण क्लिअर काही घेता नाही आलं आहे, पण जसंही मला घेता आलं आहे ना तसं मी घेतलं आहे शूट. तर इकडं अशा ह्या सर्व असतं इथं. मग त्यांना आतमध्ये एंट्री दिली जाते आतमध्ये जाण्यासाठी. आणि इकडं खूप जास्त गर्दी असते, पूर्ण भंडाराच उधळला असतो सगळीकडं. इतक्या सगळ्या गर्दीमधून येणार रस्ता काढत काढत आतमध्ये जाणं तर शक्यच नाही, त्यामुळे आम्ही एकदम शेवटी शेवटी दर्शन घेत असतो. ह्या गर्दीत अजिबातही घुसत नाही. लहान लेकरांना तर आहे ना असं म्हणजे इथे ना ते नगाडे वगैरे वाजले ना की ते तर घाबरायलाच लागतात बाबा.
व्हिडिओ काढते.
देवाला हसू नाही.
हसू नाही.
आता हे काही जण ज्यांचे वारे ना राहिलेले होते ना, ते शेवटी शेवटी इकडं वारं त्यांचं चालू होतं आणि आम्ही हे सर्व बघत होतो. हे तर ना म्हणजे खूप डेंजर असतं. मला तर अंगावरतीच काटा येत होता बघताना पण. अक्षरशः ना असं म्हणजे खूप समोरून बघितलं ना तर खूपच वेगळं वाटतं, एकदम असं भीती वाटते, कारण ते स्वतःच्या अंगावर म्हणजे फुलं पाडून घेतात, ज्याला की आपण असं नाही का म्हणजे मारतात वगैरे, त्यालाच फुलं पाडणं म्हणतात. आणि ही साखळीची पालखी आहे, तो खंडोबाचा घोडा. त्यानंतर ना इकडे ना एक ही पण नेली जाते आपलं मेंढी. त्यानंतर ना हे आहेत आमच्या गावातील खंडोबा. आता हे ना मी मध्येच जाऊन शूट घेतलंय खूपच अचानक. आणि इकडे आहेत आमचे सासरे, म्हणजे माझे सासरे, ज्यांना मी अण्णा बोलते. आणि असं काहीसं ना डेकोरेशन वगैरे इथं मंदिरात केलेलं होतं. तशी तर खूप जास्त गर्दी होती, पण मी मध्येच जाऊन आहे ना हे शूट घेऊन आले होते. नंतर ना तर देव खूप जास्त भरले होते भंडाऱ्याने वगैरे. संध्याकाळच्या वेळेला ना आम्ही इकडं गाडीला हार वगैरे बांधून घेतला होता आमच्या, आणि आम्ही आणलेले ना हे भंडारा होता दोन गोण्या. त्यानंतर ना संध्याकाळच्या वेळ झाली होती, त्यामुळं थोडंसं स्वतःच आवरून घेतलं. आणि इकडं वेळ झाली होती 12 गाड्या ओढण्याची, आणि आमचा आहे ना स्वयंपाक वगैरे अर्धा झाला होता, अर्धा बाकी होता. त्यामुळं आम्ही इकडं टेरेसवरच येऊन बघत होतो आणि इथूनही छान असं दिसत होता हा व्ह्यू. तर इथं 12 गाड्या असतात बैलगाड्यात, एकमेकांना जोडलेल्या असतात आणि एक मनुष्य ते ना पूर्ण 12 बैलगाड्या, त्यामध्ये माणसं पण असतात, तर तो एक मनुष्य ओढतो. त्यानंतर नाही ना हा म्हणजे लवकर ओढलाच जात नव्हता, माहिती नाही का. इकडे आहे ना चक्कर वगैरे चालू होते, गाड्याला 5 चक्कर मारतात. त्यानंतर नाही ना इकडं गुलाल वगैरे उधळून सुरुवात होते ओढण्यासाठी. तर हा आहे ना अगोदर ओढलाच जात नव्हता, माहिती नाही का ते. आणि खूप सारी पब्लिक इकडं असते, बैलगाड्यांमध्ये खूप सारे मुलं माणसं वगैरे थांबलेले असतात, पण तो काय माहिती एक मनुष्य कसं ओढू शकतो. त्यानंतर ना इकडं ओढायला देखील सुरुवात झाली होती.
आणि तो आहे ना आता हळूहळू पुढं देखील सरकणार होता. आम्ही तेच बघत होतो की कधी तो पुढं सरकल असं म्हणून, कारण की ते बघण्यासाठी ना अक्षरशः आम्ही खूप वेळ थांबलो होतो. ते चक्कर वगैरे देवाचे होते ना, तर ते झाल्याच्या नंतरच इथं ओढला जातो. तर छान असं ना पुढं सरकायची आम्हीच वाट बघत होतो. इकडं वरतीच थांबलो होतो आणि खाली बघू शकता किती सारी पब्लिक होती. गावाकडे असं काही यात्रा वगैरे असेल ना तर खूप सारे जण असतात जमलेले. कुणी कुणी ना गावाकडनं पाहुणे वगैरे पण येतात असो, तर ह्या सर्व गोष्टी असतातच. त्यानंतर ना बैलगाडा इकडं पूर्णपणे हलला होता आणि आता तो पुढं देखील जाणार होता. तर तुम्ही बघू शकता नाही का, इकडं सगळेजण ना असे मस्त भंडारा वगैरे उधळत होते. आणि त्यानंतर ना हे पूर्ण असे सुरू झालं होतं. सगळीकडं सोनेरी सोनेरी दिसत होतं. सगळ्यांचे चेहरे तर कुणाचेच ओळखू येत पण नव्हते. आणि ना हे सगळं बघताना खरंच अंगावर काटा येत होता. अक्षरशः ना असं वाटत होतं की ना एक समोर जावं तिथं बघायला, पण काय करणार ना, पिल्लू पण झोपलेलं होतं म्हणून आम्ही जाऊ पण शकत नव्हतो. आणि असे फास्ट फास्ट आहे ना सगळेजण जात होते पुढं पुढं, कारण की ना 12 गाड्यांसाठी ना जागा पण लागत होती ना रस्ता बनवायला, त्यामुळं तर सगळेजण पुढं पुढं सरकत होते. तुम्ही बघू शकता किती जास्त गर्दी आहे ना इकडं. नंतर नाही ना हा असंच चालत चालत हा ना हा पुढं गेलं देवाच्या तिथं. आणि हो, आम्ही संध्याकाळी मग आहे ना खूप जास्त उशीर झाला होता, त्यामुळं नैवेद्य वगैरे नेला, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि ते क्लिप काय मी माझ्या ह्याच्यात घेतलीच नाही, त्यामुळे मी मोबाईल घेऊन नव्हते गेले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.